Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासोबत राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. दोन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसानं पूर्व भागातील तालुक्यातील पिकांना दिलासा मिळालाय. नांदगावला तब्बल एकशे दोन मिलीमीटर पाऊस झाल्यानं वाया जात असलेली पिकं वाचली आहेत. मालेगाव तालुक्यात पावसाची सरासरी कायम राहिली. कमी पावसाच्या तालुक्यासाठी दोन दिवसांचा पाऊस दिलासा देणारा ठरला. शेतकऱ्यांची आर्थिक हानी टळली आहे. निफाड तालुक्याच्या पूर्व भागात झालेल्या मुसळधार पावसानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. डीजेमुक्त सोलापूरसाठी निश्चितपणे सर्वांनी पुढाकार घेण्याची गरज आहे. यंदापासून डीजेमुक्त मंडळासाठी स्वतंत्र बक्षिसं दिली जातील, अशी घोषणा श्री मार्कंडेय सोशल फाउंडेशनचे संस्थापक गौरीशंकर कोंडा यांनी केली आहे. तर शहरातील ज्येष्ठ नागरिकांच्या महासंघानं देखील रविवारी गणेश उत्सवाला डीजे मुक्त करण्यासाठी चर्चासत्राचं आयोजन केलंय. या मिरवणुकीमध्ये अनेक पारंपरिक खेळांचे प्रकार सादर होतात, तसंच आकर्षक देखावे सादर केले जातात. सर्वसामान्यांना त्याचा आनंद घेता येतो. कथित मतदान चोरीच्या मुद्द्यावर शहर आणि जिल्हा काँग्रेसनं खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली देशाच्या स्वातंत्र्यदिनी सायंकाळी मशाल रॅली काढली आहे. यावेळी खासदार प्रणिती यांनी जे एन you fame Kanhaiya Kumar यांच्या स्टाईलनं घोषणा देत सोलापूरकरांचं लक्ष वेधलं. यावेळी वोट चोरों से आझादी, हुकुमशहा से आझादी अशा घोषणा दिल्या. सतरा ऑगस्ट सोळाशे सहासष्ट या ऐतिहासिक दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्र्यावरून सुटकेचा प्रारंभ झाला, म्हणून हा दिवस शिवचातुर्य दिन म्हणून साजरा करण्याच्या भूमिकेत महाराष्ट्र शासन आहे, असं प्रतिपादन सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी केलंय. आग्रा इथं शिवाजी महाराजांच्या सुटकेच्या तीनशे अठ्ठावन्नव्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून गरुड झेप मोहीम संस्थेच्या वतीनं आग्रा ते रायगड अशा तेराशे दहा किलोमीटर पदयात्रा आणि सायकल रॅली अभियानाचा भव्य प्रारंभ पुणे येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर झाला. निवडणुकीत हेराफेरी आणि मतदार यादीतील अनियमिततेच्या आरोपांदरम्यान निवडणूक आयोगानं रविवारी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत मुख्य निवडणूक आयुक्तांनी राहुल गांधी आणि इतर विरोधी नेत्यांच्या आरोपांना उत्तर दिलंय. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये आता वेळ झाली एका विश्रांतीची.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमचं स्वागत. पाहूया पुढील Batamya. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी केलेल्या मतचोरीच्या आरोपाला आज निवडणूक आयोगानं प्रत्युत्तर दिलंय. दिल्लीत आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी राहुल गांधी यांचे सर्व आरोप फेटाळलेत. तसंच राहुल गांधी यांना शपथपत्र सादर करण्यासाठी सात दिवसांचा अल्टिमेटमही दिलाय. यावेळी बोलताना मुख्य निवडणूक आयुक्त म्हणाले, राहुल गांधी यांनी जे आरोप केले आहेत त्या संदर्भात त्यांना सात दिवसात शपथपत्र सादर करावं लागेल किंवा देशाची माफी मागावी लागेल. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यात बैठक झाली आहे. या बैठकीचा अजेंडा ठरला होता, मात्र अनेक मुद्द्यांवर या बैठकीत चर्चा झाली. रशियाकडून कच्चं तेल खरेदी करणाऱ्या देशांवर अमेरिकेकडून कारवाई करण्यात आली आणि मोठा टॅरिफ लावण्यात आलाय. ज्यानंतर या भेटीला अधिक महत्त्व प्राप्त झालं. डोनाल्ड ट्रम्प यांच्यासोबतच्या भेटीनंतर अमेरिकेबद्दल बोलताना पुतीन दिसले. गेल्या तीन दिवसांपासून मुंबईत सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. काल रात्रभर अनेक ठिकाणी साठ ते शंभर मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. मुंबईत कोसळणाऱ्या पावसामुळे मुंबईतल्या पंधरा दिवसांची पावसाची कसर पूर्ण झाली आहे. मुंबईतील हिंदमाता, सायन, किंग सर्कल या ठिकाणी पाणी साचलं आहे. तर मुंबई उपनगरात अंधेरी, विरार, वसई या भागात अनेक रस्ते पाण्याखाली गेलेत. पुण्यातील बॅनरबाबत अण्णा हजारे यांना प्रश्न विचारण्यात आला होता. यावर बोलताना अण्णा म्हणालेत की आतापर्यंत मी भरपूर कामं केलीत, भ्रष्टाचार होऊ नये यासाठी आंदोलनं केली आहेत. माझ्यामुळे या देशात दहा कायदे झाले. माहितीच्या अधिकाराचा कायदा माझ्यामुळे मिळाला. देशात मोठ्या प्रमाणात जागृती झाली. माहितीचा अधिकार दप्तर तिरंगाई, बदलीचा कायदा, लोकपाल, लोकायुक्त असे कायदे माझ्या प्रयत्नामुळे अस्तित्वात आलेत. सी पी राधाकृष्णन हे तामिळनाडूतील भाजपचे माजी अध्यक्ष आहेत. त्यांचं पूर्ण नाव चंद्रपुरम पोनुस्वामी राधाकृष्णन आहे. राधाकृष्णन यांचा जन्म वीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तावन्न रोजी तामिळनाडूतील तिरुपूर इथं झाला. त्यांनी कोइंबतूर येथील चिदंबरम कॉलेजमधून बी बी ए केलं आहे. राधाकृष्णन एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघात सामील झाले. कालांतरानं ते जनसंघात सामील झाले आणि सक्रिय राजकारणात आले. ते सध्या महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत. या बातमीसोबत गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.